New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल. पोलिसांना तणावमुक्त वातावरणात राहता यावे यासाठी उत्तम दर्जाच्या या घरकुलांचा नक्की फायदा होईल, असा विश्वास आमदार तथा माजी गृहराज्यमंत्री सतेज पाटील यांनी व्यक्त केली. पाटील यांनी शनिवारी कलानगरमध्ये उभारण्यात येणाऱ्या पोलीस आणि अधिकाऱ्यांच्या बहुमजली इमारती स्थळास भेट दिली. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. राज्य गृहमंत्री म्हणून काम करताना कोल्हापूर जिल्ह्यातील पोलिसांना चांगल्या सदनिका मिळाव्यात यासाठी मी आग्रही होतो. सन दोन हजार एकवीस साली मला परवानगी मिळाली. त्यातून कोल्हापुरात नव्वद, लाईन बाजारात दोनशे आणि इचलकरंजी शहरात दोनशे घरकुलं दुमजली इमारतीच्या माध्यमातून बांधली जात आहेत. इचलकरंजीमधील इमारतीसाठी अठ्ठेचाळीस कोटी रुपये खर्च येणार आहे. कोल्हापुरात सोळा मजली तर इचलकरंजीत बारा मजली इमारत होत आहे. या घरकुलांच्या बांधकामासाठी तीस जूनपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. पोलिसांच्या वसाहतींकडे दुर्लक्ष होत आहे, त्यांनाही चांगल्या इमारती मिळाव्यात यासाठी हा प्रकल्प मंजूर केला आहे. पोलीस, इंडियन रिझर्व्ह बटालियनमधील कर्मचाऱ्यांनाही अशा योजनांचा फायदा होणार आहे. कोल्हापूर शहराला हा निधी मिळतो याचे मला समाधान होत आहे, असं पाटील यांनी सांगितलं. पाटील यांनी कलानगरमध्ये उभारण्यात आलेल्या तीन विंगमधील इमारतीमध्ये जाऊन तेथील बांधकामांची पाहणी केली. तसेच कामगारांच्या सोबतही चर्चा केली. त्यांच्यासोबत प्रदेश सचिव शशांक बावचकर, राहुल कंजिरे, प्रमोद खुळे आदी उपस्थित होते.
वीस एकवीसमध्ये याला प्रशासकीय मान्यता आणि परवानग्या त्या ठिकाणी मिळाल्या. मागच्या वेळी देखील माझा प्रयत्न होता, परंतु त्यावेळी शक्य झालं नाही. परंतु यावेळी गृहराज्यमंत्री झाल्यानंतर कोल्हापूरमध्ये लक्ष्मीपुरीमध्ये नव्वद घरं, लाईन बाजारमध्ये दोनशे क्वार्टर्स आणि इचलकरंजीसाठी दोनशे क्वार्टर्स होत आहेत. लाईन बाजारमध्ये जवळजवळ सोळा मजली इमारत होते, इथली जवळजवळ बारा मजली इमारत होते. साधारणपणे या सगळ्या व्यवस्थेतून या पोलीस कॉन्स्टेबलांना घरं मिळावी हा आमचा उद्देश त्याच्या पाठीमागचा. आणि आनंद आहे की गृहराज्यमंत्रीची जबाबदारी घेतल्यानंतर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये या तीन प्रोजेक्ट्सला, त्याचबरोबर शाहूपुरी पोलीस स्टेशन असेल, इंडियन रिझर्व्ह बटालियन असेल, त्याला निधी देण्याचं काम केलं. आणि आता एप्रिलपर्यंत कॉन्ट्रॅक्टरना मुदत होती, आता ती मुदतवाढ जूनपर्यंत दिलेली आहे. आमची अपेक्षा आहे की जूनपर्यंत हे काम पूर्ण व्हावं आणि पोलिसांना तणावाच्या वातावरणामध्ये स्वतःचं चांगलं घर असावं या भूमिकेतून हे क्वार्टर्स आपण केलेले आहे.
कोल्हापूर मॉडेल हे महाराष्ट्रात पाहिलं जाईल काय घरांकडे बघून?
नाही, आता सगळीकडेच आपण यू डी सी पी आरमध्ये बदल झाल्यामुळे सोळा मजली पर्यंत इमारती आता होत आहेत आणि म्हणून एक अद्ययावत अशी वसाहत एकाच ठिकाणी व्हावी. पूर्वीच्या काळात कराडमध्ये एक आपण तसा प्रयोग केला, तो यशस्वी झाला. महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी पोलीस हाऊसिंगच्या माध्यमातून असे प्रकल्प आपण उभे केले. आता कोल्हापूर जिल्ह्यात पहिल्यांदाच एवढ्या मोठ्या प्रमाणात पहिल्यांदा निधी मिळतोय आणि काम होतंय आणि म्हणून मला वाटते पोलिसांसाठी एक आनंददायी वातावरण असावं निदान घरी गेल्यानंतर, असा आमचा प्रयत्न.
याचं उद्घाटन तरी सर्वसाधारण कधीपर्यंत असेल सर?
नाही, आता शेवटी कॉन्ट्रॅक्टरनी ती जून अखेरपर्यंत तारीख दिलेली आहे. मला वाटते त्यानंतर तो कार्यक्रम अपेक्षित आहे.